कैलासवासी दत्तात्रय चांगदेव गोडसे यांच्या स्मरणार्थ यात्रेतील भाविकांना पिण्याच्या पाण्याची सोय. मोहोळ येथील श्री नागनाथ महाराज यात्रेमध्ये कैलासवासी दत्तात्रय चांगदेव गोडसे यांच्या स्मरणार्थ अविनाश दत्तात्रय गोडसे, प्रशासन अधिकारी, ग्रामीण पाणी पुरवठा, जिल्हा परिषद सोलापूर व सतीश दत्तात्रय गोडसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, भाईंदर, मुंबई यांच्यातर्फे यात्रेकरूंना पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली. यात्रेकरूंना पाणी वाटप करताना आनंदकुमार मिरगणे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती मोहोळ, बाळासाहेब गायकवाड, माजी उपसभापती, पंचायत समिती मोहोळ, बप्पा देशमुख, सुधीर गायकवाड, प्राचार्य, कन्या प्रशाला मोहोळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. सदर प्रसंगी सुनील गायकवाड, कारभारी गायकवाड, अविनाश गोडसे, आसावरी गोडसे, आदेश गोडसे, श्लोक गोडसे, जान्हवी गोडसे, विभावरी गोडसे, माहेश्वरी गोडसे, वैभवी चव्हाण, शिवदत्त चव्हाण, सोमेश्वर शेंडे, राजेश देशपांडे, प्रसाद देवळे, विलास पाटील, दिगंबर होनमाने, बाहुबली खांडेकर आदी उपस्थित होते. यात्रेकरूंनी गोडसे बंधूंना पाणी वाटप केल्याबद्दल शुभेच्छा दिल्या.